आज झालेल्या छात्र भारती आणि महायुतीच्या वादानंतर प्रसिद्धीपत्र जाहीर. आंदोलन करणे हा आपला अधिकार आणि त्याचा वापर करून प्रसिद्धीच्या झोतात राहता येते, तर मात्र अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा उद्देश सुपारीबाज आंदोलनजीवी करीत आहेत माजी आमदारांचा जय जयकार. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती राजकीय क्षेत्रातली. प्रेक्षकांनो, आंदोलन करणे हा आपलाच स्वयंभू अधिकार आहे आणि त्याचा वापर करून सवंग प्रसिद्धीच्या झोतात राहता येते असे समजणारी एक जमात संगमनेर शहरात कार्यरत आहे. अलीकडे या आंदोलनजीवी जमातीस जनता किंमत देत नाही म्हणून आता रिकाम्या झालेल्या माजी मंत्र्यांचा अजेंडा विविध कार्यक्रमात राबवण्याची सुपारी घेण्याचा धंदा सुरू केला असल्याची टीका महायुतीच्या वतीने प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे. जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या दौऱ्यात घुसून धुडगूस घालणाऱ्या प्रवृत्तीचा महायुतीच्या वतीने निषेध करण्यात आला आहे. तर या संदर्भात महायुतीने प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे की यापूर्वी मराठा आरक्षणाच्या आंदोलनात मनभावीपणे माजी आमदार भेट द्यायला आले की मूग गिळून बसायचे आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील आले की निषेधाच्या घोषणा द्यायच्या, असा दुटप्पी प्रकार याच तथाकथित अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या शेंदाड शिपायाने केला. तालुक्यातील जनता विसरलेली नाही. या शिपायाने आज पुन्हा विखे यांच्या दौऱ्यात आंदोलनाचा घाट घालून स्वतःला मिरवून घेण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप देखील केला गेला आहे. एकीकडे लोकशाहीचे गोडावे गायचे आणि दुसरीकडे लोकशाही मार्गाने आलेल्या राज्याच्या मंत्र्यांचाच अंगावर धाक दडपणशाही करून धावून जायचे, हा निंदनीय प्रकार महायुतीचे कार्यकर्ते कदापि सहन करणार नाहीत. संगमनेर शहरातील पाणीपुरवठा, रस्ते, इतर सुविधा यांच्या कामासाठी पालकमंत्री यांच्या बैठकीचे आयोजन केले होते. बैठक सुरळीत पार पडली म्हणजे आपल्या नाकर्तेपणाचे पितळ उघडे पडणार हे लक्षात आलेल्या माजी आमदारांनी तथाकथित आंदोलनजीवींना सुपारी देऊन पाठविले हे सुद्धा लपून राहिलेले नाही. या सुपारी बहादराला पद आणि प्रसंगाचे औचित्यही समजत नाही. कोणतीही इतर मंत्री दुसऱ्या मंत्र्याचा राजीनामा घेऊ शकत नाही. तो अधिकार राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांचे आहेत हे उघड असताना सुद्धा त्यांच्याबाबतचे निवेदनाचे निमित्त करून महायुतीच्या बैठकीनंतर आंदोलन करण्याचा जाणीवपूर्वक घातलेला गोंधळ, निवेदन देण्यासाठी आणि केलेला स्टंट याला महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फक्त दूर करून समज दिली. मात्र अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा उद्देश सुपारीबाज आंदोलनजीवी करत आहेत. तातडीची प्रतिक्रिया देण्यासाठी त्यांना सुपारी देणारे आता त्यांचे आका ज्या तऱ्हेने पुढे आले त्यातून पराभव अजूनही पचला नसल्याचे स्पष्ट होते. महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यासह आमदार अमोल खताळ पाटील अशा खोट्या आंदोलनजीवी सुपारीबाज व त्यांच्या आकांना भीत नाही आणि किंमतही देत नाही.
अभिव्यक्ती स्वातंत्र्य आठवून पराभवानंतर गळा काढणाऱ्या माजी आमदारांना एवढीच आठवण करून द्यावीशी वाटते की ती म्हणजे संगमनेर जिल्हा होण्यासाठी एकाकी लढा देणाऱ्या आत्माराम देशमुख यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये महिलांना सुपारी देऊन हल्ला घडवणारे कार्यकर्ते कोणाचे होते? त्यावेळीसुद्धा महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मूग गिळून गप्प होते. निषेध सोडाच, पण आत्माराम देशमुखांवर गुन्हा दाखल करायला लावला तेव्हा दडपशाही, दहशत कोणाची हे तालुका ओळखून आहे. याच कारणामुळे तुम्ही माजी झालात हे लक्षात घ्या. सुपारीबाज आंदोलनजीवी आणि बायकोच्या नथीतून तीर मारणाऱ्या माजी आमदारांचा यामुळे आम्ही महायुतीच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत, असं थेट महायुतीने माध्यमांसाठी प्रसिद्धीस काढलेल्या पत्रकात म्हटलं आहे. प्रेक्षकांनो, यामुळे आता नक्कीच संगमनेरमध्ये राजकारण हे कुठल्या थराला जाईल याचा नेम राहिला नाही, एवढं मात्र खरं. Bureau report, news NMP, Sangamner.